तर हॅलो मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या इथली यात्रा होती, तुम्हाला तर माहिती आहे बघा. आज मी सगळं तीन दिवस आता ह्याच व्हिडिओमध्ये टाकणार आहे बघा. तर मित्रांनो, आपल्या लहान पोरांनी बघा काय काय घेऊन आले जत्रेतनं. तुम्हाला याच्या आधी व्हिडिओ बनवला होता त्यांचा, आता एक बनवतो बघा. त्यांनी जत्रेतनं काय काय आणलं ते बघूया आपण. तर चला मित्रांनो,
तो काय
हाय. तर सगळे बघा आपापलं खेळणं घेऊन खेळत बसले ती बघा. तर आपण बघूया कोणी काय आणलंय ते. तर चला सुरुवात करूया आपल्या लहान त्या अल्पियापासून. तर चला अल्पीला विचारू त्यांनी जत्रेतनं काय घेऊन आली ती. तर अल्पियाने काय आणलंय बघूया.
भया काय तर
तर अल्पियाने बघा चप्पल आणली, तिने काही इकडे घेऊन आली नाही. आणि ही गाडी एक आणली बघा तिने अल्पियाने खेळायसाठी. इधर देख,
हे चालन
<laughs> अशी वाजती बघा. आणि इथं तिचं बटन आहे बघा, ही सीट दाबलं की लगेच गाणं बी चेंज होतंय.
हे चालू
के टी एम डुक आहे का. तर दोन नंबरला आहे आपला शाकाल. तर शाकालने काय आणलंय बघूया. तर शाकाल काय आणलंय तू? रिमोटवरची गाडी. तर शाकालने आणली बघा रिमोटवरची गाडी, बघू शकता तुम्ही. आहे का कशी पळती शाकाल खुश. आणि मित्रांनो, आपल्या शाकालचा बघा कॉमेडी व्हिडिओ आलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, तर ती बी आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. तीन नंबरला आहे आपली उमेरा. आणि उमेराने काय काय आणलंय बघूया. तर भांडी आणली ती बघा, ही अशी भांडी आणि ही पोंगा घेऊन आली बघा. <laughs> वाजवा एकदा होऊन जाऊन द्या, बस बस. हा चला, तर नेक्स्ट कोण आहे बघा आपली आशू. तर आशूने काय आणलंय बघूया. बघू आशू काय आणलंय तू. आशूने बघा कामाची चीज आणली, ही बेल्ट आणि बांगड्या घेऊन आली बघा आशू. ही तिच्या कामाची चीज आहे. ही बाकीच्यांनी जे आणले ती काय कधी ना कधी तुटणार आहे बघा. आता पाचव्या नंबरला आहे बघा आपली अक्सा. तर अक्सा काय घेऊन आली बघा, ही फुग्याचं दिसतंय, बलून उडतेत बघा. एकदा दाखव बलून उडून. अजून घेऊन आली बरं का ती, बेल्ट वगैरे आणलाय, पण इथं आणला नाही तिने, घरात आहे. बघ कसं उडतंय. हो का, इकडं इकडं उडव, इकडं उडतंय का नाही?
बोलतो की.
हो का, दिसता नाही बघा कॅमेऱ्यात. एकदा इधर से दिखाता आहे का. तर बलून आणलेत बघा उडवायचं. आणि आता आहे आपली सिपा. सिपानी काय आणलंय बघा, सिपानी फॅन आणलाय बघा. अक्षाने बी फॅन आणलाय, तिने आणला नाही इकडं. आणि बेल्ट वगैरे चाप वगैरे आणलेत बघा हिने, फक्त एवढा फॅन दाखवाय आणलाय बघा तिने. तर ही बी कामाची चीज आहे बघा.
कानातलं पण आणलं या.
आता खूप उष्णता आहे त्याच्यामुळे बघा अशी हवा खायची, थंड असं मस्त. आणि ही सगळ्यात आधी बघा अक्षाने आणला होता, तर अक्षाचं बघून ही पण घेऊन आली बघा. तर इकडं आहे आता नेक्स्ट आपला सुफियान. तर सुफियाननी काय आणलंय बघूया. सुफियानने आणली बघा आपली गाडी, म्हणजे आल्पिया ह्याची बहीण आहे बघा. त्या दोघांनी सेमच गाडी आणली. हो कशी पळती, थोडी मागं वडली ती पुढं पळती बघा. ती त्याच्याकडनंच पळती, माझ्याकडनं का पळाना आहे का, पुढं पळती बघा. नेक्स्ट आहे आपला उसामा. हा उसामा टॅलेंट, नकाशा तज्ञ. तर उसामाने काय काय आणलं बघा मित्रांनो. त्याची फेवरेट आहे बघा थार, थार गाडी. आणि त्याच्यापाशी मोठी थार पण आहे बघ, म्हणजे नाही का ती बॅटरीवरची पोरं बसून असं चालवते बघा, ती पण मोठी थार आहे बघा, बारा हजार आहे त्याच्यापाशी. आणि ही गाडी एक आणली बघा, ह्यांनी सेम गाडी आणली ते आहे का.
हमारा बुकान पैसे
हो ही बी तीच आहे बघा, के टी एम डुक आहे का. हे बटन दाबलं की, आणि त्याने बॉक्सवरती गाडीवरती टाकलंय बघा. ह्याच्यावर काय नाव नाही के टी एम डुक, तर त्याने बॉक्सवरती टाकलंय पेनाने के टी एम डुक. त्याला के टी एम आणि थार गाडी लय आवडते आहे का नाही. हा हा हे एक आणलंय बघा, ब्रेसलेट आणलंय त्यांनी, ब्रेसलेट एक आणलंय बघा. म्हणजे उसामाने भरपूर खरेदी केलेली दिसते. आता नेक्स्ट कोण राहिले अजून? जुनेद. तर जुनेदने आणलंय बघा हे गेमिंगचं काय म्हणते त्याला, हा. आणि पोंगा एक घेऊन आलाय. आणि ही चेन आणली बघा, मस्त अशी चेन आहे कलर मध्ये.
सिद्ध मला
आणि आता नेक्स्ट आहे बघा आयन का असं आयन.
आयन
आणि आयन काय घेऊन आला तर पिपाणी, पिपाणी वाजवायची घेऊन आला.
पिपाने
एवढंच आणलंय का?
नाही, पाकिट आणलेलं पण गाडीत गेलं.
हम्म. आणि दुसरा आहे बघा असद, शाकार पळतोय त्याच्या माग, बुड्डी के बाय बस आता असदने आणलंय बघा पोंगा आणि पाकिट ना. ए बस. तर बघा ही पोंगा आणि पाकिट आणलंय बघा.
पाकिट पाकिटात पैसे.
पाकिटात बॉसचं पाकिट आणलंय. किती पैसे आहेत बघू आपण त्याच्या पाकिटात. ओ नो, वीस रुपये आहेत बघा.
ए, जाय पैसे मी घालवून आणायले.
जत्रेत सगळा खर्च केला त्याच्यामुळे त्याच्यापाशी वीसच रुपये राहिले बघा. हे आणि शाकाल पळत चाललेला आहे. केले हा.
मी घेतलाय माझ्या पैशाने वीस रुपयाचा. जाऊन दे शंभर रुपये.
तर चला मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला यांनी आणलेल्या वस्तू तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बघा. तर चला मित्रांनो, व्लॉग कंटिन्यू करा, अजून भरपूर आहे बघा पुढे. तर चला, ओके, बाय, टेक केअर.